नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण आहोत झुडीओ शॉपमध्ये. या झुडीओ शॉपचे महाराष्ट्रात असंख्य त्यांनी सेंटर उभारलेले आहेत. त्या सेंटरमध्ये त्यांचे नामफलक, महाराष्ट्र शासनाचा नियम आहे, कोर्टाने मराठीत नामफलक लावण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर सुद्धा झुडीओ शॉपचे आपण नामफलक बघितले तर फक्त हिंदी आणि इंग्रजीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात नामफलक. आणि यानंतर एक गंभीर गोष्ट म्हणजे हे झुडीओ वाल्यांनी नवीन टी शर्ट छापलेले आहे, तिथे आपण पाहू शकता. त्याच्यावरती जवळपास यांनी पंधरा भाषा घेतलेल्या आहेत. त्या पंधरा भाषांमध्ये मराठी भाषा कुठेच घेतलेली नाहीये आणि ही मराठी भाषा कुठे घेतली नाही. त्याच्यामुळे मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण त्यांना जाब विचारण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यांना आपण लेखी निवेदन दिलेलं आहे की मराठी एक भाषिक महाराष्ट्रामध्ये हा मराठीचा अपमान आहे आणि हा मराठी एकीकरण समिती कधीही सहन करणार नाही. या संदर्भात आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे, बदल करण्यासाठी त्यांना सांगितलेले आहे. त्यांच्या टीमने आपल्याला उत्तर दिलंय, आम्ही लवकरात लवकर हे बदल करून देऊ. परंतु हा प्रश्न ह्या माध्यमातून विचारावा वाटतो की कधीपर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी अशीच मागणी करत राहावी लागणार? मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. अभिजात दर्जा दिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात मराठीसाठी आपल्याला अजून सुद्धा शासनाकडे विनंती करावी लागते की आमची मराठी उपलब्ध करून द्या म्हणून. तरी या माध्यमातून आमची शासनाला देखील विनंती आहे, जे नियम आपण बनवलेले आहेत त्यांचे पालन करण्यासंदर्भात आपण कारवाई करावी. मराठीसाठी मागणी करायला लागायला नाही पाहिजे महाराष्ट्रामध्ये. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करून झुडिओची मराठी उपलब्ध करून देण्यात यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.
आणि मला इथं मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एक विनंती करायची आहे मराठी भाषेचा मंत्री म्हणून. साहेब, गेले दोन महिन्यामध्ये जे काही प्रकार महाराष्ट्रामध्ये घडतायत, आपण प्रत्येक भाषेचा आदर करतो. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जाती धर्माचा माणूस राहतो आणि तो आपल्याकडे येत असताना त्याची भाषा देखील घेऊन येतो. पण या भाषेचा आदर आपण कायमस्वरूपी केलेला आहे. आलेल्या माणसाचा पाहुणचार आपण केलेला आहे. आपण कुठच्याही भाषेचा अनादर केलेला नाही किंवा भविष्यातला कुठचाही युवक महाराष्ट्रातला किंवा युवती दुसऱ्या भाषेचा अनादर करणार नाही. परंतु काही लोक जाणीवपूर्वक मराठी भाषेला आणि मराठी माणसाला जर त्रास देण्याचं काम करत असतील तर मुख्यमंत्री महोदय, त्याच्यासाठी देखील कडक कायदा झाला पाहिजे आणि त्यांना देखील शासन झाला पाहिजे, ही महाराष्ट्रातल्या मराठी युवा वर्गाची मागणी आहे. आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये आपण तिघांनी मिळून त्या मराठी भाषेचं अस्तित्व टिकण्या टिकवण्यासाठी, अस्मिता टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी ही देखील विनंती करतो.